तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस पर्यंत आपण हा पहिले दोन टप्पे झाले, तिसरा टप्पा सुरू करतोय. असे आपण एकूण सहा टप्पे केले. बावीस नोव्हेंबर रोजी विश्रांतगड, संगमेश संगमनेर, श्रीरामपूर. महाराष्ट्रातलं एकही गाव असं राहणार नाही की तिथं मराठा आरक्षणासाठी साखळी उपोषण सुरू आहे. सर्व पत्रकार बांधवांना नमस्कार. आपण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या पुन्हा एकदा गाठी भेटी घेण्यासाठी आपण दौरा सुरू करतोय. पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस पर्यंत आपण हा पहिले दोन टप्पे झाले, तिसरा टप्पा सुरू करतोय. असे आपण एकूण सहा टप्पे केले. पहिल्या टप्प्या तिसऱ्या टप्प्यातलं पंधरा नोव्हेंबर रोजी वाशी, परांडा, करमाळा. सोळा नोव्हेंबर रोजी दौंड, मायणी. सतरा नोव्हेंबर रोजी सांगली, कोल्हापूर, इस्लामपूर, कराड. अठरा नोव्हेंबर रोजी सातारा, मेंढा, वाई, रायगड. एकोणीस नोव्हेंबर रोजी रायगड, रायगड दर्शन, रायगड ते पाचाड, महाड दर्शन, मुळशी, आळंदी. वीस नोव्हेंबर रोजी तुळापूर, पुणे, खराडी, चंदननगर.
वीसला काय?
वीसला आळंदी, तुळापूर, पुणे, खराडी, चंदननगर, खालापूर जे कोकणमध्ये, कल्याण. एकवीस नोव्हेंबर रोजी ठाणे, पालघर, नाशिक, त्र्यंबकेश्वर. बावीस नोव्हेंबर रोजी विश्रांतगड, संगमेश संगमनेर, श्रीरामपूर. तेवीस नोव्हेंबर रोजी नेवासा, शेवगाव, बोधेगाव, औमापूर, धोंडराई आणि परत अंतरवाई. हे तिसऱ्या टप्प्यातलं आहे. आपण चौथ्या टप्प्यात विदर्भ, राहिलेला मराठवाडा आणि कोकण अशा सहा टप्प्यात आपण पुन्हा एकदा घेतोय. आज तिसऱ्या टप्प्यातला हा आपला दौरा आजपासून फायनल झाला. याचबरोबर एक डिसेंबरला महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी सगळ्यांनी म्हणजे जे आता साखळी उपोषण उभा आहेत ते सुरूच ठेवायचे, परंतु एक नोव्हेंबर पासून एक डिसेंबर पासून महाराष्ट्रातलं एकही गाव असं राहणार नाही की तिथं मराठा आरक्षणासाठी साखळी उपोषण सुरू नाही. सगळ्यांनी साखळी उपोषण सुरू करण्याची तयारी आतापासून करायची. याचबरोबर महत्वाचं म्हणजे एक की हे महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी, एक मिनिट, राजकारणी माणसासाठी, नेत्यांसाठी, अधिकाऱ्यांसाठी, शिक्षकांसाठी आणि डॉक्टरांसाठी महत्वाची माहिती. आम्ही जो हा दौरा पाठीमागचा दोन केले आणि हा पण तिसरा केलाय, याच्यामध्ये कोणाकडूनही एकही रुपया घेतला जात नाही. कोणत्याही अधिकाऱ्यानं, कोणत्याही नेत्यानं, कोणत्याही उद्योगपतीनं, कोणत्याही डॉक्टरांनं जर कोणी पैसे मागितले तर त्याला देऊ नका. कारण स्वतःचा खर्च स्वतः हे लोक स्वतःच्या गाडीचा पण करतात आणि दौऱ्याचा डिझेलचा पण करतात. कोणीही देऊ नये. मी म्हणत नाही कोणी दिले असतील, आम्ही सावध करायलो. आणि जर कोणी दिले असले ते पैसे आमच्या नावावर किंवा मराठा समाजाच्या नावावर घेतले असले त्यांनी आत्ता माघारी मागावे. आम्ही कोणालाही सांगितलं नाही. कुठल्याही अधिकाऱ्याला जर कोणी म्हणलं की पाटील नाहीच म्हणत असते, ते तसंच असतं लागते, तर त्या अधिकाऱ्याने गुप्त सुद्धा आम्हाला नाव सांगावं. नसता सगळ्यांनी त्यांचे पैसे जर कोणी चारशे पाचशे दोनशे काही दिले असले, चाराने दिले असले तरी वापस घ्या. हे मराठा समाजाने सामान्य लोकांनी लढा उभा केलेला आहे. ही पैसे कमावण्यासाठी आंदोलन नाही, हे गोरगरीब मराठ्यांना न्याय देण्यासाठी. ही महत्वाची एक सूचना आहे महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना, नेत्यांपासून सगळे बोललो मी, सामान्य मराठ्यांपर्यंत सुद्धा बोललो. त्याच्यात अधिकारी आले, डॉक्टर आले, शिक्षक आले, पोलीस आले, काही सगळे धरा, नेते धरा, उद्योगपती धरा, एखादा गावचा नेता धरा, गावचा युवा नेता धरा, तुम्हाला कोण पकडायचे त्याच्यात ते पकडा. सामान्य मराठ्यांना सुद्धा एक रुपयाही कोणी देऊ नका कोणाला, सामान्यांनी सुद्धा कोणाला द्यायचा नाही आणि श्रीमंतांनी सुद्धा द्यायचा नाही. कारण हे लढा सामान्याने उभा केला, याच्यात कोणाचा काही संबंध नाही. आणि कोणी जर याच्यात मागत असेल, दुकानदाराला लावत असेल तर त्याच्याकडून पैसे वापस मागवा. जर आम्हाला माहित झालं किंवा मराठा समाजाला जर माहित झालं की हे कुणीतरी मराठा समाजाच्या जीवावर किंवा दौऱ्याच्या जीवावर किंवा सभेच्या जीवावर किंवा आंदोलनाच्या जीवावर पैसे काढतोय, त्याला समाज माफी करणार नाही, त्याची गैर सुद्धा होणार नाही. त्यामुळे ही काळजी सगळ्यांना घ्या, मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी घ्या आणि देणाऱ्यांनी सुद्धा घ्या. कारण देणाऱ्यांनी जरी गुप्त दिलं तरी ते सुद्धा वाजविणार आहेत, मग आम्ही त्याला सुद्धा सोडणार नाही, कारण आमच्या आंदोलनाला डाग लागता कामा नये. चला, याचबरोबर
दौऱ्याची सुरुवात कुठून करणार आहात तुम्ही? कसं
वाशी परांड्यापासून दौऱ्याची सुरुवात होती सुरुवात होती परंतु शुभारंभ कोल्हापूरच्या राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या स्मारकापासून आम्ही याचा शुभारंभ करतोय.
उस्मानाबाद.
पण जाताना जात चाललोत म्हणून तिथून घेत घेत गावा गावात चाललो. पण या तिसऱ्या टप्प्यातल्या दौऱ्याचा शाहू महाराजांच्या चरणी अभिवादन करून हा राज्यभर दौरा सुरू होणार आहे.
शेवट कुठे करणार आहात?
अ शेवगावमध्ये होईल, नगर आणि बीडच्या जिल्ह्याच्या बाउंड्रीवर, बोधेगाव.
सर, एक हा शुभारंभ शाहू महाराजांच्या स्मारकाजवळ, पण सुरुवात तर पन्हाळा होते ना त्याच्या पहिले ती सभा.
हो, नाही जाताना चाललोत आम्ही, चाल नाही नाही जातानाच जातो, परंतु आता
ठीक आहे, म्हणजे पहिली सभा वाशीला.
हा वाशीला आम्ही वाशीला पण फोटो ठेवणार आहेत तिथून, परंतु जाताना चालत होतो लोक जाऊ देणार, आमचा डायरेक्ट ठरलो तो कोल्हापूरला जायचं, पण जाताना ते म्हणजे मग घेत घेत जा मागे येऊन देण्यापेक्षा. तर शुभारंभ या तिसऱ्या टप्प्यातला की ज्यांनी या देशालाच म्हणूया की आरक्षण दिलं, न्याय दिला, त्या शाहू महाराजांच्या स्मारकाला अभिवादन करून या तिसऱ्या टप्प्यातलं
आणि समाप्ती.
आंतरवाली म्हणजे शेवगाव बीडच्या बाउंड्रीवरती, शेवगावला पण आहे आणि बोधेगावला पण आहे, दोन्ही जागेवर कार्यक्रम, नगर नगर जिल्ह्यात आणि बीड जिल्ह्यात. यासाठी पंधरा तारखेपासून दौरा सुरू होतोय. आपण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या गाठीभाटी घेण्या गाठी भेटी घेण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी, कारण तुमचा आशीर्वाद आवश्यक आहे. याचबरोबर एकच मिनिटात, याचबरोबर दौरा जे सुरू केलाय की चोवीस डिसेंबर ही जवळ येते, आपल्याला सगळ्या जागरूक राहायचंय, सगळ्या मराठा समाजाने शांततेत आंदोलन करायचे. याचबरोबर आरक्षणाचे पत्र मिळायला लागले, जसं की आपण एकोणतीस ऑगस्टला सांगितलं होतं, आरक्षण घेतल्याशिवाय माघार नाही, घेऊन दाखवू. पत्र वाटप सुरू झाले. मराठा समाजाला आता पत्र वाटप सुरू होत असताना मराठा समाजाने आनंदित थोडंसं व्हायला पाहिजे, कोणी आत्महत्या नाही करायला पाहिजे. मला ही विशेष सांगायचं की आता जर आरक्षणाची सुरुवात झाली, आता आत्महत्या तुम्ही का करताय? आता कोणीही आत्महत्या करू नका. चोवीस डिसेंबर साठी तुमची सगळ्यांची आवश्यकता आहे, सगळे खांद्याला खांदा लावून मराठा पाहिजे. मराठा समाजाला शेवटचं आव्हान आहे माझं आता की ही चोवीस तारीख म्हणजे मराठ्यांच्या जीवनातला एक प्रकाश आहे. ताकदीने घराघरातल्या सगळ्या माणसांना ताकदीने एकजूट राहा, आणखीन एकी वाढा. पाच ते सहा कोटी मराठ्यांना एकत्रित लढा लढवायचा आहे आणि हे जिंकवायचं आहे शांततेत. त्यासाठी एकाना एकमेकाला फोन करा, एकाना एकमेकाला भेटल्यावरती सावध करा, एकमेकाला जागरूक करा आणि मराठा आरक्षणाच्या बाबतची राज्यातली चोवीस डिसेंबरची सगळ्यात मोठी एकी आपली असली पाहिजे. एकजूट करून ठेवा, वेळेवरती आपल्याला आरक्षण शंभर टक्के मिळणार आहे. जर त्यांनी मागं पुढे केलं तर आपल्याला सज्ज राहायचंय. आपली सुद्धा कसोटी आहे आपल्या लेकरां बाळांसाठी.
सगळ्या क्षेत्रातले, शैक्षणिक क्षेत्रातले, शेतकरी, सगळ्या मराठा बांधव, जेवढ्या जेवढ्या क्षेत्रात मराठा समाज आहे त्या सगळ्या क्षेत्रातल्या श्रीमंतापासून गरिबांपर्यंत सगळ्यांनी एकजूट करा आणि सावध राहा. मतभेद होऊ देऊ नका. कोणी मतभेद करायचा प्रयत्न केला त्याला हात जोडून मत सांगा, मतभेद करू नको. धन्यवाद.
आरक्षणावर बोलताना मुख्यमंत्र्यांच्या आरक्षणावर बोलताना एक विधान असं होतं की मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र ही अफवा आहे.
अरे बोलू दे ना माझं.
नाही, त्याच्यावर चोवीस ला बोलू,
नाही, मुख्यमंत्री काल रात्री असं म्हणाले, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
चोवीस ला सांगू त्याच्यावर म्हणून डिसेंबर.
म्हणजे सरसकट हा जो विषय आहे त्याच्याकडे त्या सरकार आणि तुमच्यामध्ये काय नेमकं सरसकटवर बोलणं झालंय, काय विषय झालाय?
काय बोलणं झालंय सगळं तुमच्या समोर झालेलं आहे, त्यामुळे चोवीस ला सांगू. तुमच्या समोर सगळं झालेलं आहे, मीडिया समोर काय झालं, त्यामुळे आज त्याच्यावर.